तर शेतकरी अं, मेळावा घेतलेला आहे, लाईट वेळेवर मिळत नाही, अशा अनेक समस्या आहेत. ते प्रश्न मार्गी लागत नाही. अजितदादा म्हणाले होते की आपण सगळ्यांना मोफत लाईट देऊ दोन हजार बारा नंतर.
आपल्याकडं जुन्नर तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी बिबट्याचा प्रादुर्भाव आहे. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांवर हल्ले झालेत, काही मृतसुद्धा पावलेत. आपली प्रमुख मागणी ही असणार आहे इथं की जुन्नर तालुक्यामध्ये इतर ठिकाणी तुम्ही काय नियोजन करायचं आम्हाला माहीत नाही, पण जुन्नर तालुक्यामध्ये तरी शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज द्यावी ही आमची प्रमुख भूमिका मागणी राहणार आहे. त्याचं निवेदन आम्ही तयार केलं आहे. दुसरा जो मुद्दा आहे की आपल्याकडं केंद्र सरकारने दोन तीन महिन्यापासून कांदा निर्यात बंदी केली. आपल्या तीन चार तालुक्यामध्ये सध्या पूर्वी खेड आंबेगाव जास्त कांदा उत्पादन व्हायचं, पण आता आपल्याकडं जुन्नर तालुक्यामध्ये कांदा उत्पादन जास्त होतं आहे नाशिकच्या खालोखाल. तर त्यामुळं आपल्या शेतकऱ्यांना बऱ्यापैकी तोटा सहन करावा लागतो आहे. ती निर्यात बंदी उठवावी अशी एक प्रमुख मागणी राहणार आहे. त्याच्यानंतर पिंपळवंडी गावामध्ये जे काही तीन चार मोठाले रस्ते आहेत त्या रस्त्यांना खरं तर आमदार साहेब एवढा मोठा निधी देऊ शकत नाहीत, तो एक प्रश्न मार्गी लागला पाहिजे, ही एक आपली त्यांच्याकडे मागणी राहणार आहे. जुन्नर तालुक्यामध्येच द्राक्ष बागायतीचे पीक मोठ्या प्रमाणात होतं. खरं तर काही शेतकरी अडचणीत आले, बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे व्यापाऱ्यांनी बुडवलेत आणि यावर्षीसुद्धा लवकर शेतकऱ्यांनी छाटणी करूनसुद्धा आता द्राक्ष बागेला बाजारभाव कमी पडतात किंवा मालच कुणी उचलायला तयार नाही. त्यासाठी सुद्धा वरच्या लेवलला दादांनी बोलून तो माल कसा उचलेल किंवा एक्सपोर्ट कसं चांगलं होईल याच्यासाठी प्रयत्न करावा, अशा या तीन चार मागण्या आम्ही दादांकडे करणार आहोत.
बिबट्यांची संख्या प्रचंड वाढलेली, दररोज कुठे ना कुठे बिबट्या आणि मानवाचा हल्ला होतोय. त्या संदर्भात काही दुधाचे दर वाढलेत, कर्जमाफीचे पैसे अद्याप आलेले नाहीत.
दुधाचा एक दुधाचा एक विषय आहे की खरं तर कुठलंही कारण नसताना दुधाचा उत्पादन कमी असताना सुद्धा बाजार कमी झाले, तर त्यासाठी सुद्धा भुकटीला अनुदान देऊन किंवा निर्यातीचं करून त्यासाठी तो मार्ग निघाला पाहिजे, असं एक निवेदनामध्ये आमचा उल्लेख आहे. आणि मग अशी आपण जे काही दादा खरं तर अगोदर विरोधी पक्षात असताना त्यांनी एक मान्य केलं होतं आणि त्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतला होता उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना की जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरतात त्यांना आपण पन्नास हजारापर्यंत अनुदान देणार होतात. त्यातल्या सत्तर टक्के लोकांना अनुदान मिळाले, तीस टक्के लोक त्या अनुदानापासून वंचित आहेत. आणि नंतर त्यांनी सगळी यादी मागवली, सगळं डाटा तयार झाला आहे आणि आता त्यांनी एक त्रुटी अशी काढली की ज्या शेतकऱ्यांनी त्याला कुणाला पेन्शन मिळते, कुणाला कोणी एखादा शेतकरी अनु इन्कम टॅक्स भरतो आहे, असे शेतकरी वगळलेत. खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये पिंपळवंडीमध्ये रेग्युलर कर्ज भरणाऱ्याची संख्या तीन हजार सभासद की पंधराशे आमच्याकडे आहे. नऊशे लोकांना आम्हाला अनुदान मिळाले, सहाशे लोक आमची याच्यामध्ये अडकलेत की जे इन्कम टॅक्स भरतात किंवा कोणाला पेन्शन आहे, पण ते मूळ शेतकरीच आहेत ना.
शेती संदर्भात त्यांनी जर इन्कम टॅक्स कोणी भरला असेल तर त्या फक्त त्यांनी डा डेटा दाखल केला आहे तरी ती नावं तुम्ही वगळतात, तर ह्या लोकांना सुद्धा ते अनुदान मिळालं पाहिजे. आणि बरेच दिवस झाले आता खरं तर पाच वर्ष संपायला आली, तुम्ही आले आले ती घोषणा केली ती अजून पण ते अनुदान सगळ्यांना मिळालं नाही. आणि दोन हजार सोळा साली chatrpatishivajimaharaj सन्मान योजनेखाली जी काही कर्जमाफी झाली होती त्या योजनेमध्ये सरसकट कर्जमाफी म्हटले ते, पण ती झाली नाही. परंतु त्या ते त्याच्यामध्ये जे दोन लाखाच्या पुढचे शेतकरी आहेत त्यांनी असं सरकारी जी आर काढला आहे की त्याच्यावरचं जे रक्कम आहे ते तुम्ही भरा, दोन लाख आम्ही सरकार त्यांना माफ करू. त्यामध्ये सुद्धा महाराष्ट्रातले आणि जुन्नर तालुक्यातले बरेच शेतकरी राहिले की दोन लाखापर्यंत त्यांचं ते पण अनुदान राहिले. या दोन गोष्टी सहकारातल्या म्हणून आपण सहकार मंत्री आणि उपमुख्यमंत्र्याकडे मागणी करणार आहोत.
बिबट्याची संख्या खूप वाढते, शेतकरी खूप अडचणीमध्ये, शेतामध्ये लोकांना जाता येत नाही. बिबट्याचा विषय नाही घ्यायचा,
तो विषय घेतला की पहिल्यांदाच मी.
नाही नाही तुम्ही जो त्याच्यामध्ये जो मुद्दा मांडला ना की आम्हाला दिवसा वीज द्या, रात्रीचा बिबट्या घालवा.
हो
आता आपल्या पिंपळवंडीत मागच्या चार दिवसात सलग चार हल्ले दिवसात झाले, त्याच्यामुळे त्या बिबट्याच्या नियंत्रणासंदर्भात काहीतरी एक
झालेत ना.
तोच मुद्दा होता ना, त्याच्यावर काय आहे काय?
निवेदन देणं गरजेचं आहे. वीज हा त्याच्यावरचा पर्याय नाही होऊ शकत आता.
दिवसा तर रात्री तर शेतकरी कुठं शेतात जायचं थांबेल, दिवसा जर वीज मिळाली तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
अहो, बिबट्यांना पकडायला परवानगी ना पिंजरा लावायला परवानगी, ते काही नसबंदी काय करता येईल का, किंवा काहीतरी त्याची उपाययोजना झाली पाहिजे.
तो खरं तर राज्य पातळीवरचा विषय आहे आणि त्याच्यावरती मोठाल्या नेत्यांनी निर्णय केला पाहिजे.
अहो, अजितदादांचे आणि मोदी साहेबांचे आणि शाह साहेबांचे संबंध खूप चांगले आहेत.
आपली मागणी ही राहील शेवटीची. खरं तर आपल्याकडं आता आपल्याकडे बिबट सफारी पण झाली, पण ती जर लवकर मार्गी लागली तर
अजितदादांनी मनावर घेतलं तर तिथपर्यंत विषय लागेल मार्गी.
चेअरमनला म्हणा भाषणामध्ये उल्लेख करा
बिबटे तिथे नेऊन तरी ठेवतील ना, ते ती
तिथं
बिबट्याचा,
मागणी राहणार.
कॅपॅसिटी
ते
तिथं कॅपॅसिटी
कितीची आहे?
अंगणामध्ये आता
बारा
दहा पंधरा
बिबट्या सगळे
बिबटे आहेत, चोवीस बारा बिबटे.
बारा बिबटे.
अजितदादांकडे हा विषय मांडणार का बिबट्यांविषयी?
मांडूया ना, मांडता येईल,
भाषणामध्ये तुम्ही उल्लेख करा बिबट्याचा. हो.
सगळे आपल्या परिसर.
विषय घेता येईल तो सुद्धा.
तुम्ही एक मोठी संस्था चालवता तरी यशवंत पत संस्था एवढं चांगलं कारभार करते, तर यांना नियमात मदत का मिळत नाही तुमची सगळ्यांची?
आम्ही तर संस्थेबरोबरच आहोत. ज्या काही किरकोळ त्रुटी असतात त्या दूर केल्या पाहिजेत. आपण वेळोवेळी पाठपुरावा केला तर हे किरकोळ किरकोळ विषय आहेत. जर आपण बरोबर असो तर पुढच्याने किती जरी प्रश्न विचारले किंवा किती आर टी आयमध्ये हे केलं, अधिकाऱ्यांनी घाबरून जायचं काही काम नाही. आणि नियमात आपलं असेल तर मार्गी लागलं पाहिजे. का मगाशी त्यांनी अतिक्रमणाचा एक विषय मांडला, तोच आम्ही मार्गी लावला. तीस तारखेला फेरमोज मोजणी आहे मोजणी आहे त्याच्या आता इथं. आणि डी पीचा जो विषय आहे तर त्याला आपल्याला परत एकदा ग्रामपंचायतीचा ठराव, ती जागा शासकीय त्यांचं मान्य हे घेऊन डी पी सुद्धा लवकर होऊ शकते. पाठपुरावा कमी पडला किंवा मागची जी ग्रामपंचायतची बॉडी होती थोडंसं तिथल्याच काही सदस्यांनी चुकीचं त्यांना सांगायचं आणि त्यांनी घाबरून जाऊन काही करायचं नाही, असा प्रकार झाल्यामुळे हे सगळं घडत गेलं आहे. भविष्यात त्या सगळ्या चुका दुरुस्त होऊ शकतात.